संत भेटीच्या सोहळ्यात हजारो भाविक तल्लीन झाले. श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज आणि श्री गजानन महाराज पालख्यांच्या भेटीनं अवघं वातावरण भारावलं.
रामकृष्ण हरी आणि श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज की जयचा अखंड जयघोष. पालखीच्या दर्शनासाठी आतुरलेले हजारो भक्त अन पालख्या येताच श्री विठ्ठल नामघोषमय झालेला सोहळा. अशा भक्तिमय वातावरणात संत भेटीच्या सोहळ्यात हजारो भाविक रंगले. सम्राट चौकातील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात रविवारी परंपरेप्रमाणे संत भेटीचा सोहळा पार पडला. श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज आणि शेगावचे श्री गजानन महाराज यांच्या पालख्यांची भेट इथं झाली. शेगावहून आलेली संत श्री गजानन महाराजांची पालखी सोलापूर शहरात प्रवेश करताच परंपरेप्रमाणे सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात ती आली. पालखी मंदिरात येताच गुलाबांच्या फुलांचा वर्षाव करून सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिराकडून पालखीचं स्वागत करण्यात आलं. यानंतर दोन्ही पालख्यांची भेट झाली. इथं संत भेटीचा सोहळा झाल्यानंतर संत श्री गजानन महाराज आणि सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराजांना परंपरेप्रमाणे पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली आणि भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी आमदार अभिमन्यू पवार, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टचे chief trustee Mohan Boddu, managing trustee Balkrishna Shingade, trustee Uday Vaidya, Vaman Wagh Chaure, Vasant Bankar, सदस्य सम्राट राऊत, सुभाष बद्दूरकर, रवी गुंड, रामभाऊ कटकधोंड, रमेश देशमुख, प्रभाकर कुलकर्णी, गुंडप्पा रघोजी, व्यवस्थापक निरंजन दंतकाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी रांगा लावल्या होत्या. रविवारी सायंकाळपर्यंत सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती.
मोबाईल वर करू नका. ए भैया.